हॅलो एव्हरीवन, आज आपण बघणार आहोत मस्त केरला स्टाईल appam recipe.
सगळ्यात आधी आपल्याला इथे दोन कप राईस घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी कोणता पण घरातला राईस वापरू शकता. स्वच्छ पाणी घालायचं आणि एक दोन ते तीन टाईम याला छान धुवून घ्यायचं आहे व्यवस्थित पाण्यामध्ये. मग यामध्ये घालायचं आहे आपल्याला एक कप ओलं खोबरं, एक कप शिजलेला भात आणि याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे तीन कप पाणी. हे पाणी थोडंसं गरम मी घेतलं आहे, वॉर्म वॉटर आहे. त्यामध्ये घालायची आहे एक टेबलस्पून साखर, एक टेबलस्पून ॲक्टिव्ह ड्राय ईस्ट घालायचं आहे आपल्याला आणि हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने. एकदा का हे छान मिक्स झालं की आपल्याला झाकण ठेवून एक पाच ते सहा तास हे छान फर्मेंट होऊन द्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने हे फर्मेंट झालं आहे. नंतर आपल्याला हे जो राईस आहे याच्यामधला तो छान भिजला जातो एक पाच ते सहा तासानंतर आणि थोडं थोडं करून आपल्याला मिक्सरमध्ये हे छान बारीक वाटून घ्यायचं आहे. मी हे जे मिश्रण आहे राईसचं ते मी दोन बॅचमध्ये इथे वाटून घेतलं आहे. बघू शकता अशा पद्धतीने मी हे वाटून घेतलं आहे. एकदा का हे छान सगळं वाटून झालं का यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर याची कन्सिस्टन्सी आपल्याला अशा पद्धतीची पाहिजे आहे. बघू शकता जे तीन कप मी पाणी घातलं आहे तेवढंच पाणी घातलं आहे, त्याच्या व्यतिरिक्त मी अजून पाणी घातलं नाही आहे. पुढे इथे अप्पम पॅन आपल्याला छान गरम करून घ्यायचा आहे आणि ते बॅटर याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. बघू शकता. आणि हे बाट बॅटर अशा पद्धतीने सगळीकडनं असं अप्पे अप्पम पॅनमध्ये असं पसरवून घ्यायचं आहे. एकदा का हे छान पसरून झालं, एक लो टू मीडियम फ्लेमवर हे जो अप्पम आहे तो छान शिजवून घ्यायचा आहे आणि झाकण काढायचं आहे. मग यामध्ये इथे मी कोकोनट ऑइल वापरला आहे. कोकोनट ऑइलने याला स्वाद खूप छान येतो. मी ही केरळची रेसिपी दाखवते तर केरळमध्ये जास्त कोकोनट ऑइलचा वापर केला जातो. सो तुम्ही जे घरामध्ये रेग्युलर यूज करता ऑइल ते देखील वापरू शकता. बघू शकता मस्त अप्पम रेडी आहे. नक्की करून बघा, खूप छान लागतात. व्हेज कोरमाबरोबर खाऊन खाऊ खाऊ शकतो किंवा चिकन करीबरोबर, इवन चिकन सुक्याबरोबर देखील मस्त लागतात. आवडल्यास मला कमेंटमध्ये नक्की सांगा. Thank you for watching.
खेचून आणलेलं तिकीट यासाठी.